लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेमध्ये आपण पाहत आहोत की वसू आत्याचं सत्य सर्वांसमोर आलेलं आहे. आपण पाहतो येणाऱ्या भागांमध्ये वसू आत्याने नंदिनीला लग्नातून किडनॅप केल्याचं सत्य हे सर्वांसमोर येणार आहे. नंदिनीने ते सर्वांसमोर उघड केलेलं आहे. वसू आत्याच्या स्वतः नंदिनी सॅमला घेऊन आल्यानंतर सॅमने सर्व सत्य घरच्यांना सांगितलेलं आहे. नंदिनी जीवा, काव्या आणि पार्थने मिळून नंदिनीला मदत करून वसू आत्याचं सत्य समोर आणलेले आहे. वसू आत्याने सर्वांसमोर बोलत बोलत सांगून टाकले की मीच नंदिनीला लग्नातून किडनॅप केलेलं आहे. हे ऐकून सर्वजण आश्चर्यचकित होतात व सर्वजणांना धक्का बसतो. विक्रमलाही धक्का बसतो. वसूने हे सत्य मान्य करून नंदिनीला लग्नातून किडनॅप केल्याचं हे कळलेले आहे. वसू आत्यानंतर हे सर्व सिद्ध झाल्यानंतर ती खूप त्रागा करते व मी हे केलं नाही, हे सर्वजण मिळून मला फसवण्याचा प्रयत्न करतात, यांचा प्लॅनिंग आहे असे म्हणून ती ह्या सर्वांवरती ढकलून देण्याचा प्रयत्न करते व काकाने रेकॉर्डिंग दाखवून वसू आत्याचं सत्य समोर आणलेलं आहे की तिनेच नंदिनीला किडनॅप केलेलं होतं. हे सत्य पाहून तर विक्रम आणि सर्व घरातले हादरले आहेत. रम्याचे आणि वसू आत्याचं सत्य समजताच नंदिनी आणि काव्याने वसू आत्याला व रम्याला खूप बोललेलं आहेत व त्या हे सत्य सर्वांना समजताच विक्रमही वसू आत्यावर चिडून नंदिनीला म्हणतो, माफ कर, मी तुझ्याशी खूप वाईट वागलो आहे. मी तुझ्या सत्य न जाणता हे सगळं मी केले, हे सगळं पाहून ऐकून मी तुला माझी मुलगी म्हटलं नाही. हे पाहून वसू आत्याला कळते की आपण चूक केलेली आहे, ही सर्वांसमोर उघड झालेली आहे. त्यामुळे वसू आत्या त्यातून सुटण्याचा प्रयत्न करत आहे. परंतु वसू आत्याचं सत्य समजता सर्वजण नंदिनी आणि काव्या तिच्यावरती खूप चिडलेले आहेत. नंदिनीने व काव्याने तर वसू आत्याचा गळाच धरलेला आहे. ती गळा सोडत नाही, तिचं खूप जोरजोरात गळा दाबते व काव्या ओरडते, हे काव्याला अडवा, आईला मारेल काव्या, काव्याला थांबवा, काव्या आईचा जीव घेईल असं म्हणून ती बोलते. पण नंतर नंदिनीच्या सांगण्या काव्या कोणाचंही ऐकत नाही, परंतु नंदिनीच्या सांगण्यावरून काव्या वसू आत्याचा गळा सोडते व रम्याला आणि वसू आत्याला नंदिनी शिक्षा देते. त्या दोघी घरातच राहतील. हे ऐकून आणि सर्वांना शॉक बसतो, कारण की यांनी चूक केलेली, यांना पोलीस स्टेशनमध्ये नेलं तरी घराची बदनामी होईल व घरात ठेवलं तरीही बदनामी होईल. यांनी घरातच राहावे, परंतु खालमानेने मान वर न उचलता राहणे अशी नंदिनीने त्यांना शिक्षा दिलेली आहे.
ही शिक्षा ऐकताच रम्या आणि वसू आत्यांना आश्चर्य झालेले आहे व रम्या आणि वसू आत्याच्या मानिनी वसू आत्याच्या कानाखाली मारते व सांगते, माझ्या मुलाची नंदिनीला तू किडनॅप केलं सर्व गोष्टींबद्दल वसू आत्याच्या कानाखाली मारून मानिनी मारते व विक्रम घर सोडून जायचे विचार करतो. यावर नंदिनी म्हणते, मानिनी म्हणते, घर ज्यांनी चूक केली ती सोडणार. यावर नंदिनी म्हणते, घर कोणीही सोडणार नाही. घर कोणी सोडलं तरी आपल्या घराचीच बदनामी होणार आहे. या घरात राहिल्या तरी किंवा घर सोडलं तरी आपल्याच घराची बदनामी होत राहणार आहे. त्यामुळे घरातून कोणीही जायचं नाही. यावर यांना शिक्षा तर भेटणारच. हे ऐकून काव्या चिडते व काव्या म्हणते, ताई तू ही ना कसं माफ करू शकते? यावर ती म्हणते, यांना शिक्षा भेटणार, या घरात राहणार परंतु खाल मानेनं राहणार. वसू आत्या वरती मान करून बोलत असताना नंदिनी तिला म्हणते, तुम्ही खाल मानेनेच राहायचं घरात. यावरती सर्व घरातले वसू आत्यावरती चिडलेले आहेत खूप आणि वसू आत्याचं कारस्थान हे सर्वांसमोर उघड झालेलं आहे की त्यांनी काव्याला सॉरी त्यांनी नंदिनीला किडनॅप केल्याचं सत्य सर्वांसमोर उघड झालेलं आहे व घरातल्या सर्वांनी मिळून तिला नंदिनीने तिला शिक्षा दिलेली आहे की तू या घरात राहायचं असेल तर खालं मानेनेच राहायचं व मानिनीने वसू आत्याच्या कानाखाली मारून होलेले आहे. काव्याचा तर खूप पारा चढलेला आहे. काव्या तर खूप चिडलेली आहे. काव्याने वसू आत्याचं सरळ नरडच दाबलेलं आहे. हे बघून रम्या मोठमोठ्याने त्रागा करते व म्हणते, काव्या सोड आईला, काव्या सोड, काव्या सोड. पण काव्या काही कोणाचं ऐकत नाही. याच्यावरती नंदिनी काव्याला सांगते, काव्या तू सोड त्यांना, काव्या तू सोड. काव्याने नंदिनीचं ऐकून वसू आत्याला सोडते व नंदिनीची शिक्षा ऐकून वसू आत्या आता नवीन काही कारस्थान करण्याच्या भानगडीत पडतील का?